कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती गजानन पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसभापतीसाठी गजानन पाटील यांनी अर्ज दाखल केला असता त्यांचा एकमेव अर्ज असल्याने निवडणूक अधिकारी तथा उपनिबंधक सहकारी संस्था कल्याण विशाल जाधवर यांनी काम बघितले व उपसभापती गजानन पाटील यांची निवड जाहीर केली. यावेळी सचिव संजय हेंगडे सह संचालक उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित उपसभापती गजानन पाटील आणि यांनी सांगितले की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार किसन कथोरे यांचे मोलाचे सहकार्य लागले. तसेच सर्व संचालक मंडळ यांनीही सहकार्य करून मला बिनविरोध निवडून दिले असेही सांगितले. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी सभापती दत्ता गायकवाड, संचालक मंडळ प्रकाश भोईर, कपिल थळे, रवींद्र घोडविंदे, मयूर पाटील, भूषण जाधव, मधुकर मोहफे, अरुण जाधव, योगेश धुमाळ, विद्या अरुण पाटील, जयश्री तरे, शाहिद मुल्ला, अर्जुन चौधरी, मंगलादास म्हस्के, मोहन नाईक, शंकर आव्हाड यांच्यासह सर्व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व सदस्यांनी मला उपसभापती पदासाठी बिनविरोध सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. माननीय किसन कथोरे साहेबांनी मनापासून खूप सहकार्य दाखवलं, सर्व सदस्यांना स्वतः फोन करून सांगितलं, त्यांचं मनापासून आभार मानतो. तसेच आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सहकार्याने उप देखील आज उपसभापती पदाची जी जबाबदारी माझ्याकडे आली ती मी निष्ठेने पार पाडीन असा मी शब्द देतो.
The bureau report, Discovery T V News.